सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण ज्या विषयामध्ये आहोत त्या विषयामध्ये आपल्याला आपल्या आयुष्यामधल्या समस्या आणि आपल्या आयुष्यामधल्या शंका त्यांची समाधान प्राप्त करून घ्यायची आहेत, किंबहुना आपल्याला ज्ञान मिळवायचे. आणि ज्ञान मिळवत असताना मी विषयामध्ये तुम्हाला सांगतोय की आपण प्रतिभा astrology मध्ये येतात त्यावेळेला पहिली समस्या असते ती म्हणजे लोकेशना. आणि लोकेशनाबद्दल आपण चर्चा केली. आता दुसरा जो समस्येचा विषय असतो तो म्हणजे वित्तेषणा. प्रत्येकाला पैसा प्रिय आहे, प्रत्येकाला लक्ष्मी प्रिय आहे आणि का नसावी, प्रत्येकाकडे भरपूर पैसे असावे. आपल्याला शाळेमध्ये एक वाक्य शिकवलं जातं की आयुष्यामध्ये पैसा सर्वस्व नाही आणि ते खरं आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त आपण ज्यावेळेला समाजामध्ये येतो, ज्यावेळेला आपण या जगाच्या उंबरठ्यावरती येतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की या जगामध्ये पैशाशिवायही काही नाही. मग या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याकडे पैसा असायला पाहिजे हे मात्र नक्की. परंतु मग पैशाच्या बाबतीत विचारलं की का हो तुमच्याकडे पैसा येतो का, तर तुमची पहिली समस्या असते की हो पैसे भरपूर येतात. काय सांगायचं तुम्हाला, भरपूर पैसे येतात, प्रत्येक महिन्याला पैसे येतात. किंबहुना व्यापारी असेल तर तो म्हणतो प्रत्येक दिवसाला पैसे येतात. पण समस्या एकच आहे की आलेले पैसे टिकून राहत नाहीत, आलेले पैसे बिलकुल टिकत नाहीत. दुसरी समस्या अशी असते की एखादा माणूस म्हणतो अहो मी एवढी मेहनत करतो, पण एवढी मेहनत करू दे ना माझ्याकडे लक्ष्मीच येत नाही, माझ्याकडे पैसा येत नाही, मी खूप मेहनत करतो आणि त्या मेहनतीबरोबर सगळीकडे सगळी गोष्ट पोचलेली असते, मी बरोबर असतो, सगळी मेहनत माझी बरोबर आहे, परंतु माझ्याकडे तेवढी प्राप्ती होत नाही, मला त्याचं पूर्णपणे कॉम्पेन्सेशन मिळत नाही, माझ्याकडे लक्ष्मीच येत नाही. याच्या व्यतिरिक्त समस्येमध्ये असं असतं की एखादा माणूस म्हणतो अहो मुबलक पैसा माझ्याकडे आहे, एवढी प्रॉपर्टी माझ्याकडे आहे ना की माझी एक प्रॉपर्टी जरी विकली गेली तरी माझ्या हातामध्ये लाखो रुपये येतील. अहो लाखो काय करोडो रुपये येतील, पण माझी कुठली प्रॉपर्टी विकलीच जात नाही. माझ्या नशिबात भरपूर पैसा आहे परंतु माझ्या हातामध्ये पैसा नाही, माझ्या हातामध्ये एक रुपयासुद्धा नाही. म्हणजे उद्या जर 10,000 रुपयाचा जर प्रश्न आला तर ते 10,000 रुपये मला उदर उसनवारीवारी मागून आणावे लागतील, तेव्हा मी ती गोष्ट पूर्ण करीन. पण माझी प्रॉपर्टी बघाल तर करोडो रुपयाची आहे. म्हणजे एक माणूस म्हणतो की माझ्या नशिबामध्ये पैसा आहे परंतु माझ्या हातामध्ये पैसा नाही. एक माणूस म्हणतो माझ्या हातामध्ये पैसा आहे परंतु माझ्या नशिबामध्ये पैसा नाही. तिसरा माणूस म्हणतो अहो माझ्याकडे पैसा येतच नाही. आणि चौथा म्हणतो पैसा येतो पण माझ्याकडे टिकत नाही. मग वित्तेषणाच्या बाबतीमध्ये ह्या चारच समस्या तुमच्याही जीवनामध्ये असतील. तुमच्याकडे कदाचित आलेले पैसे टिकत नसतील किंवा तुमच्याकडे लक्ष्मी येत नसेल. तिसरा भाग तुमच्याही असा असेल की तुमच्या नशिबात पैसा असेल पण तुमच्या हातात काही नसेल. आणि चौथी गोष्ट की तुमच्या हातामध्ये पैसा असेल परंतु तो पैसा तुमचा वाढत नसेल, इन्व्हेस्ट होत नसेल. तुम्ही लक्ष्मीपुत्र असाल पण लक्ष्मीपुत्रानंतर पुढे त्या लक्ष्मीचा विकास तुमच्याकडनं होत नसेल.
मग या चारही समस्येमध्ये तुम्ही असाल किंवा या चारीमधल्या कुठल्याही समस्येमध्ये तुम्ही असाल तर हा एपिसोड खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही याच्यामधनं जाणू शकता की लक्ष्मीच्या बाबतीमध्ये आपण नक्की कशा प्रकारे वावर केला किंवा आपण नक्की कशा प्रकारे उपासना आचरणा केली तर 100% आपल्याला फायदा होऊ शकतो. बघा, astrology मध्ये मी वेळोवेळी सांगतो का तर मला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला ज्ञान द्यायचं आहे आणि ते ज्ञान देत असताना astrology याच्यामध्ये हस्तरेषा आहे, astrology याच्यामध्ये तारे आहेत, याच्यामध्ये ग्रह आहेत, याच्यामध्ये नक्षत्र आहेत, याच्यामध्ये तुमची कुंडलीसुद्धा आहे. परंतु या सगळे कुंडली, हे सगळे ग्रह, ही सगळी नक्षत्र याच्याबरोबर astrology ही कर्माच्या पूर्णपणे म्हणजे की सिद्धांतामध्ये विणलेली आहे. म्हणजे तुमची प्रत्येक गोष्ट ही कर्माच्या सिद्धांतामध्ये आणली जाते. जसं आपण लोकेशनाच्या बाबतीमध्ये वापरलं की परिवर्तनाचा हाच पूर्णपणे सिद्धांत आहे की परिवर्तन तुम्ही तुमच्यामध्ये आणलं की निश्चितपणे तुम्ही लोकेशनामध्ये येता. तसं कर्माचा सिद्धांत ह्यामध्ये सुद्धा पूर्णपणे ॲक्टिव्ह होतो. आता याच्यामध्ये पार्ट बघत असताना ज्यावेळेला आपण पहिला भाग बघू की तुमच्याकडे भरपूर लक्ष्मी येते परंतु लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नाही, तर त्याच्यावरती अगदी सोपा उपाय आहे. आणि सोपा उपाय म्हणजे असा की कुठल्याही शनिवारी तुम्ही 7 1 रुपयाची नाणी कुणाकडनं तरी मागून आणा. म्हणजे की 2-2 रुपयाची नाणी घ्या, एखाद्या तुमच्या व्यक्तीकडे जा जी तुमच्या ओळखीची आहे आणि त्याला सांगा 2 रुपये घेऊन मला 2 1-1 रुपया दे. त्याप्रमाणे 1-1 रुपया तुम्ही 2-2चे 7 ठिकाणी डॉलर द्याल आणि प्रत्येकाकडनं 1-1 रुपयाची 2-2 नाणी मागून घ्याल. त्याच्यामधला मागितलेल्या नाण्यांचा 7 रुपयाचा पूर्णपणे तुम्ही सेट करा आणि त्या सेट करून त्याचं पूर्णपणे पूजन करा. हे सगळं तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचं आहे. आणि मग त्याचं पूजन करून ते पैसे त्याच्यामध्ये व्यवस्थित अत्तर ठेवून तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी लक्ष्मी ठेवता त्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवा. निश्चितपणे त्याच्यानंतर तुमच्याकडे पैसे टिकायला लागतील, निश्चित तुमच्याकडे पैसे शिल्लक राहतील. याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी एका ठिकाणी टिकत नाही. तर पैसे हे नेहमी रबर लावून ठेवावे. जे काही पैसे आपल्याकडे येतील त्या पैशाला रबर लावलेला असावा, त्या पैशाला चिमटा लावलेला असावा, जेणेकरून ते पैसे एका ठिकाणी व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवतो ती पैसा ठेवण्याची जागा स्वच्छ असावी. बघा तुम्ही, जे मोस्टली जेंट्स जे असतात त्यांचे सगळे पैसे जे असतात ते त्यांच्या पाकिटामध्ये असतात आणि त्या पाकिटाला बघाल तर पॅन्टमध्ये ठेवून पूर्णपणे घामाचा वास लागलेला असतो, घाम लागलेला असतो. आपली वेगवेगळी कागदपत्र त्याच्यामध्ये आपण ठेवलेली असतात, पास त्याच्यामध्ये ठेवलेला असतो, कार्ड त्याच्यामध्ये ठेवलेले असतात आणि मग त्या सगळ्या याच्यामुळे धूळ मातीसुद्धा त्याच्यामध्ये जमा झालेली असते. अक्षरशः त्या पाकिटाचा एक दिवस जर वास घेतला तर तुमच्या लक्षात येईल की खूप घाण असा वास त्याच्यामध्ये येतोय. मग त्याच्यामध्ये पैसे टिकतील का? तर पाकिटामध्ये पैसे बाहेर जाताना तुम्ही ठेवत असाल तर एखादा अत्तराचा फाया त्याच्याबरोबर ठेवा की जेणेकरून तिथे सुगंध राहील. त्याचबरोबर पाकिट दर आठवड्याला स्वच्छ करत जा आणि याच्या व्यतिरिक्त घरी गेल्यानंतर पाकिटातले पैसे काढून ज्या ठिकाणी आपण लक्ष्मी ठेवतो, मग तुमची तिजोरी असेल, तुमचा ड्रॉवर असेल, त्या ठिकाणी ते पैसे व्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुमची लक्ष्मी ही स्वच्छ ठिकाणी राहील, तुमची लक्ष्मी ही चांगल्या ठिकाणी राहील. घरामध्ये आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी त्या ड्रॉवरमध्ये किंवा त्या तिजोरीमध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं. पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्याच्यामध्ये छान अत्तराचे फाये ठेवावे.
की जेणेकरून अत्तराचा वास राहील. त्याच्यामध्ये 7 लवंगा ठेवाव्या, 7 वेलचे त्याच्यामध्ये ठेवावी, 7 लवंग 7 वेलची आणि 1-1 रुपयाचे हे मागून आणलेले $60 हे त्या ठिकाणी तुम्ही ठेवल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही दररोज तुमचे पैसे ठेवत जा, त्याला रबर लावून ठेवत जा, त्याला चाप लावून ठेवत जा. बघा तुमच्याकडे पैसे टिकायला सुरुवात होईल. त्याचबरोबर पैसे टिकून झाल्याच्या नंतर ते पैसे व्यवस्थित इन्व्हेस्ट पण झाले पाहिजेत. ते व्यवस्थित इन्व्हेस्ट केले गेले तर निश्चितपणे ते वाढते राहतात आणि वाढते राहून ते वारंवार आपल्याकडे परत येत राहतात आणि आपल्याकडे सदैव लक्ष्मी येत राहते. आपण लक्ष्मी पती व्हायला सुरुवात होतो किंवा लक्ष्मी पुत्र पूर्णपणे साकारायला सुरुवात होतो. तर हे उपाय पहिले तुमच्या बाबतीमध्ये करा, निश्चितपणे तुमच्याकडे पैसे टिकायला सुरुवात होईल. दुसरी एखादी व्यक्ती म्हणते की ज्या वेळेला माझ्याकडे पैसे आहेत, म्हणजे माझ्या नशिबामध्ये पैसे आहेत, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, परंतु खूप प्रॉपर्टी असताना त्यांचा कुठलाही व्यवहारच होत नाही, त्यांची प्रॉपर्टी विकलीच जात नाही आणि ती विकली जात नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष्मीची प्राप्ती होत नाही. मग अशा वेळेला ज्या वेळेला तुमच्याकडे संपूर्ण प्रॉपर्टी आहे परंतु तुमच्याकडे लक्ष्मी येत नसेल, बिलकुल काळजी करायची गरज नाही. त्याच्याकरता एक सुंदर उपाय आहे. एक आहे ना घुबड लक्ष्मी येते, जी आपल्याकडे उपलब्ध आहे. प्रतिभा astrology रिसर्च सेंटरमध्ये ती तुम्हाला पूर्णपणे सिद्ध स्वरूपामध्ये मिळेल सुद्धा. ही घुबड लक्ष्मी तुम्ही प्राप्त करून घ्या. या घुबड लक्ष्मीचं पूर्णपणे पूजन तुम्हाला करायचं आहे. पूजन करायचं म्हणजे ही पूर्णपणे सिद्ध करून प्राणप्रतिष्ठा करून तुम्हाला मिळते. तुमच्या विशिष्ट कार्याच्या संकल्पाने ती पूर्णपणे तुम्हाला सिद्ध करून मिळते. ती घरी तुम्हाला पूजनामध्ये ठेवायची आहे आणि तिचं स्थान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नाही तर मग तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ही घुबड लक्ष्मी तुम्ही ठेवू शकता. ही घुबड लक्ष्मी ज्यावेळेला तुमच्याकडे येईल त्यावेळेला मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की तुमचे पैसे जर प्रॉपर्टीच्या माध्यमामध्ये असतील की नशिबामध्ये तुमच्या पैसा आहे परंतु तुमच्या हातामध्ये पैसा नाही, तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे पण तुमच्याकडे लिक्विडमध्ये काही नाही, तर त्यामध्ये तुमची प्रॉपर्टी नक्की विकायला सुरुवात होईल. ज्या काही कारणाने तुमच्या प्रॉपर्टीमध्ये अडथळे येत आहेत, ज्या कारणाने तुमची प्रॉपर्टी विकता येत नाही आहे, ते सगळे अडथळे दूर होतील, ती प्रॉपर्टी विकली जाईल आणि त्या माध्यमातून लक्ष्मीची तुम्हाला प्राप्ती होईल. आणि लक्ष्मीची प्राप्ती झाल्यानंतर, हातामध्ये लक्ष्मी आल्यानंतर तुम्ही तिचं योग्य नियोजन केलं तर तुम्ही सुद्धा लक्ष्मीपुत्र बनाल. याच्याबरोबर तिसरी गोष्ट, एखाद्या माणसाचं असं असतं की तो भरपूर प्रयत्न करतोय, पण भरपूर प्रयत्न करून त्याला जेवढं कॉम्पेन्सेशन पाहिजे, जेवढं त्याला त्याच्यामध्ये लक्ष्मी पाहिजे तेवढी लक्ष्मी त्याच्याकडे येत नाही आहे, एवढे पैसे तुमच्याकडे येत नाही आहेत, तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही. अशी समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर लक्ष्मीचं एक श्रीयंत्र येतं, आपल्याला सगळ्यांना ते माहिती आहे. हे स्फटिकाचं सुद्धा येतं किंवा हे तांब्याचं सुद्धा येतं किंवा हे सोन्याचं सुद्धा येतं, हे चांदीचं सुद्धा येतं. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण ते श्रीयंत्र पूर्णपणे सिद्ध करून घ्यावं आणि ते श्रीयंत्र सिद्ध करून त्याच्यावरती पूर्णपणे ही सिद्धता करून घ्यावी. लक्ष्मीच्या अनेक सिद्धता आहेत, त्यापैकी सर्वात चांगली सिद्धी जी आहे ती चांगली सिद्धी लक्ष्मीची त्याच्यावरती करून घ्यावी आणि ती सिद्धी करून ते लक्ष्मी यंत्र आपल्याकडे पूजनामध्ये ठेवावं.
हे लक्ष्मी यंत्र ज्यावेळेला आपण आपल्याकडे पूजनामध्ये ठेवू त्यावेळेला निश्चितपणे आपण जे कार्य करतोय त्या कार्यामध्ये प्रत्येक ठिकाणी लक्ष्मी आपल्याबरोबर असेल, तिचे आशीर्वाद आपल्याबरोबर असतील, तर मग निश्चितपणे तुम्ही जे कार्य करताय त्याचं यथायोग्य कॉम्पेन्सेशन तुम्हाला मिळेल. ते नुसतं मिळणार नाही तर ते तुम्हाला चांगल्या स्वरूपामध्ये, घवघवीत स्वरूपामध्ये प्राप्त होईल आणि ते वृद्धिंगत असेल, म्हणजे ते वाढणारं असेल, त्याची पुढे वाढ होईल. तर अशा प्रकारे श्रीयंत्राचे खूप सारे फायदे आहेत की श्रीयंत्र आपण जर पूजनामध्ये ठेवलं तर ही जी समस्या आपल्या जीवनामध्ये आहे ती समस्या पूर्णपणे निघून जाऊ शकते. आपण आज दोन यंत्र जाणून घेतली, आपण घुबड लक्ष्मी त्याच्यामध्ये जाणून घेतली, ज्या घुबड लक्ष्मीचं पूजन करून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. एक आपण श्रीयंत्र जाणून घेतलं, जे श्रीयंत्र आपण पूजनामध्ये ठेवल्यानंतर आपण जी काही मेहनत करतोय त्या मेहनतीला लागून तेवढं धन आपल्याकडे येईल. आणि तिसरा आपण एक सोपा उपाय जाणून घेतला ते म्हणजे की लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, तर आपण कायम लक्ष्मीची जागा ही स्वच्छ असायला पाहिजे, आपलं पाकीटसुद्धा स्वच्छ असायला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण लक्ष्मी ठेवतो मग ती तिजोरी असेल, तो एखादा डबासुद्धा असेल किंवा तो एखादा ड्रॉवर जरी असेल तरी तो स्वच्छ असला पाहिजे. मग तो कशा प्रकारे असला पाहिजे तेही आपण जाणून घेतलं. मग या सगळ्या गोष्टी आपण आता कृतीमध्ये आणूया. या निश्चितपणे आपली समस्या नक्की काय ती जाणून घेऊन त्याप्रमाणे कृती करूया आणि ती कृती करून तुम्ही सगळेजण लक्ष्मीपुत्र व्हाल. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप लक्ष्मी प्राप्त व्हावी याकरता खूप खूप शुभेच्छा. आज इथेच थांबूया. ओम साईराम.